मिलिंद जगन्नाथ सावंत.
हॅलो, नमस्कार. Patkar मध्ये 5, 5, 6, 7, 8 अ, ब अ, क अ आणि 10 ड मध्ये गेलो. अ वरून ड एवढी प्रगती केली आम्ही. अ वरून ड. सो खूप मजा केली Patkar मध्ये, मस्ती केली, सगळ्यांबरोबर केली. बोला मदत करत होतो. मनात बाहेर येतो, नको बायको येते आहे. बाळा आता बाळा बसला तिकडे, बाळाच्या गावी आता. जो 2009, 2023 आणि 25 हे तिसरं वर्ष आहे आपलं Get together. तिन्ही वर्ष मी आलेलोच आहे मुंबईवरून, न चुकता येतो आणि राहायची अवस्था मी काय विचारच करत नाही. आदल्या दिवशी फोन करतो, Shirish, बाळा किंवा आणि कोणत्या, मी येतोय. दोघांकडून होकार असतो नाही, मी ये केव्हाही ये. त्यामुळे राहूचा काय प्रॉब्लेम नाही मला. गाडी काढायची, निघायची, हा येऊन राहायचा. त्यामुळे Vengurla येऊन बरा वाटतं आणि बऱ्याच वेळा मी येत असतो. माझं मूळ गाव कणकवली आहे आणि तिकडनं मी प्रवीणा गोटसकरची मला आठवण येते. गणपतीला मी तिच्या घरी आवर्जून जायचो आणि ती मला मोठी एखादी पडवळ द्यायची, इतकी उंच, माझ्यापेक्षा उंच पडवळ लागायची आणि ती मला नेहमी द्यायची. आज मी Shirish ला पण सांगितलं होतं पडवळचं झाड बघून, ती अशा खूप आठवणी आहेत माझ्या. आणि Patkar मुळे जे काय मी आहे, मी घडलो ते Patkar मध्ये. 5वी ते 10वी जी 6 वर्षे काढली Patkar मध्ये. आणि तिकडचे शिक्षक, मुख्याध्यापक दाभोलकर सर, शिस्तप्रिय, खूप मार पण खाल्ला मी विद्यार्थ्यातून. मला कधी माहिती असेल की नाही मला माहित नाही, पण मार खाल्लेला आहे शिक्षकांचा. आणि बरेच शिक्षक आहेत, दाभोलकर सर शिक्षा करायचे, नंतर नाईक सर ड्रॉइंग शिकवणारे. हा, त्याबरोबर मनात काय नाहीये, पण खूप त्यांच्याकडून घडलोय मी आणि त्यांचे ऋण आहेत माझ्यावरती, Patkar शाळेचे पण ऋण आहेत माझ्यावरती. आणि खूप खूप आभार सर्वांचे, जॉन्सन, Shirish, भूषण आणि बाकी इतर सर्व जे लोक एवढी मेहनत करतात हे सगळं गेट टुगेदरचं आयोजन करण्याचं, सो त्यांचा पण मनापासून मी आभार आहे. So thank you so much. Thank you.
धन्यवाद सर, खूप सुंदर शब्दात आपण आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. Thank you. त्यानंतर प्रकाश महादेव वेंगुर्लेकर.